वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची पॉईंट कॅल्क्युलेशन कशी होते माहीत आहे का? नसेल माहीत तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करायला विसरू नका आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मग आजच्या व्हिडिओला करू सुरुवात. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा फॉर्मॅट हा सिम्पल आहे, ज्यामध्ये 2 वर्षाच्या आत चॅम्पियनशिप खेळविली जाते, ज्यात प्रत्येक टीमला 6-6 टेस्ट मॅच खेळविले जाते, 3 होम आणि 3 अवे. ह्या पॉईंटची कॅल्क्युलेशन कशी होते तर तुम्ही कोणताही मॅच जिंकला ज्यामध्ये तुम्हाला 12 पॉईंट मिळते, तुम्ही मॅच ड्रॉ कराल तर तुम्हाला 4 पॉईंट दिले जाते आणि जर तुम्ही मॅच टाय कराल तर दोन्ही टीमला 6-6 पॉईंट दिले जाते. ज्यात सगळ्यात मोठा प्रश्न हा की प्रत्येक team same of number matches तर खेळू शकणार नाही. इंडियाने इंग्लंड विरुद्ध 5 मॅचची सिरीज खेळली, आता ऑस्ट्रेलियासोबत 5 मॅचची सिरीज. भारताला जास्त पॉईंट कमवायची संधी आहे, 12 ऑफ 12 पॉईंट करून जास्त पॉईंट कमवू शकते, ज्यात बाकी टीम्स आहेत जसे की श्रीलंका इतके टेस्ट मॅच खेळू शकणार नाही, तसेच बांगलादेश पण इतके मॅच खेळू शकणार नाही. तर ह्या टीमचं काय, ह्या टीमच्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये पॉईंट नाहीत तर पर्सेंटेजमध्ये पॉईंट व्हॅल्यू काढली जाते. म्हणजे पर्सेंटेज पॉईंटचा अर्थ असा की समजा तुम्ही 10 मॅचमध्ये 120 पॉईंटसाठी खेळत आहात, ज्यामध्ये तुम्ही 120 पॉईंटमध्ये किती पॉईंट तुम्हाला मिळाले ह्याचं पर्सेंटेज काढले जाते, ज्यात हार जीत टाय ड्रॉ सर्व मिळून तुमचे 100 पॉईंट झाले. ह्याचा अर्थ असा झाला की 120मध्ये तुम्ही 100 पॉईंट मिळवले तर पर्सेंटेज पॉईंट झाले 83.3%. जर तुम्ही करंटली वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा टेबल पहा, ऑस्ट्रेलियापेक्षा जास्त पॉईंट आहेत भारतापाशी, पण भारताचे पर्सेंटेज पॉईंट हे 58.33 आणि त्याच मुकाबले ऑस्ट्रेलियाचे 62.50 आहेत. त्यामुळे ऑस्ट्रेलिया इंडियापेक्षा वर आहे, कारण भारताने न्यूझीलंडसोबतची सिरीज हारली, ज्यात भारतीय टीमचे पर्सेंटेज पॉईंट कमी झाले आणि न्यूझीलंडचे वाढले.